ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपला भारत देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने अतिशय विश्वासाने आणि वेगाने पावले टाकत आहे. मात्र आपण महासत्ता होऊ नये यासाठी काही परकीय शक्तींकडून देशाचं भविष्य असलेल्या तरुण पिढीला अंमली पदार्थांच्या आहारी लोटण्याचा कट रचला जातोय. मात्र तरुणांनी कोणत्याही नशेच्या आहारी न जाता आपल्या देशाला महासत्ता बनवण्यात मोलाचा वाटा उचलावा, असं आवाहन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो मुंबईचे माजी संचालक आयआरएस समीर वानखेडे यांनी कल्याणात केलंय. येथील माजी आमदार नरेंद्र पवार आणि हेमलता पवार यांच्या पुढाकाराने कल्याण विकास फाउंडेशन तसेच ॲडव्होकेट शिवानी कांबळे यांच्या यंग इंडिया कल्याण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मिशन नशामुक्त कल्याण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा हेमलता पवार, यंग इंडिया कल्याणच्या ॲडव्होकेट शिवानी कांबळे, श्री सदस्य यतीन चाफेकर, केसी गांधी शाळेचे ट्रस्टी मनोहर पालन यांच्यासह कल्याणातील ज्येष्ठ मंडळी, शालेय महाविद्यालयीन शिक्षक आणि पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ किंवा ड्रग्ज यातून केवळ आपले शारीरिक, मानसिक नुकसान होत नाहीये, तर मोठ्या दृष्टिकोनातून आपला विचार केला तर आपल्याला हे दिसून येईल की आपल्या देशावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवरही त्याचे नकारात्मक परिणाम होत आहेत. आपल्या देशातील एकूण लोकसंख्येच्या 20% जनता ही तरुण आहे. केवळ तरुणच नाहीये, तर या युवा पिढीकडे देशाला महासत्ता बनवण्यासाठी आवश्यक असलेली दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासही आहे. त्यामुळेच तर काही परकीय शक्तींनी या तरुण पिढीला आपल्या ध्येयापासून भरकटवण्यासाठी अंमली पदार्थांच्या व्यसनात ढकललं जात असल्याचा गंभीर आरोप समीर वानखेडे यांनी यावेळी केलाय. येथील केसी गांधी शाळेच्या ऑडिटोरियममध्ये झालेल्या या कार्यक्रमाला कल्याणातील 30-35 शाळा महाविद्यालयातील 9 ते तृतीय वर्षांपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली. तर शासनाकडून आणि पोलीस यंत्रणेकडून राज्यभरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात जोरदार कारवाई सुरू आहे. इतकंच नाही तर यासाठी शासनाने अंमली पदार्थांविरोधातील कारवाई अधिक सक्षमपणे करण्यासाठी 1933 हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आलाय. नागरिकांनी अंमली पदार्थांबाबत असलेली माहिती या क्रमांकावर कळवल्यास त्यांची माहिती गुप्त ठेवली जाईल आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहितीही वानखेडे यांनी यावेळी उपस्थितांना दिली आहे.
सर्वात प्रथम कल्याण डोंबिवली म्युनिसिपॅलिटी, आमचे पवारजी, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद त्यांना, की म्हणजे सातत्याने त्या लोकांनी नशामुक्ती अभियान वगैरे ते राबवतात कल्याण डोंबिवलीमध्ये.
सर्वात प्रथम जे कल्याण डोंबिवलीमध्ये इश्यूज आहेत, गांजा, चरस आणि त्यानंतर मेफेड्रॉन, या संदर्भात त्यांना अवेअरनेस, कुठल्या प्रकारचे ड्रग्ज असतात, लीगल तरतूद काय, NDPS ची तरतूद काय आणि त्यामध्ये काय शिक्षा होणार त्यांना, जर कोणीतरी आढळलं तर त्याचा उपकार काय, तर हे सर्व म्हणजे अवेअरनेस सेशनची गरज होती आणि त्या निमित्ताने मी मुंबईला आपला कल्याण डोंबिवली आलो होतो. Is a helpline आपले जे माननीय गृहमंत्री जे आहेत त्यांनी इनॉग्रेट पण केलेलं आहे. त्याला 1933 मानस हेल्पलाईन म्हणतात. So that belongs to the Ministry of Home Affairs. तर त्या अनुषंगाने जर कोणाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे, काय एनी प्लॉझिबल इनपुट्स आहेत किंवा ड्रग कन्झम्पशन, ड्रग सेल्स आहे, सो अनॉनिमिटी ठेवून ते सरकारला इन्फॉर्म वगैरे करू शकतात.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.